Hi guys, welcome to back my channel. तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही चाललो होतो आमच्या गावाकडे शिव शिवराईला. तर इकडे सगळं जण असे मस्त सकाळी उठून छान रेडी झाले आहे.
आणि आमची
हे बघा, आत्याचं थोडं बाकी आहे, आत्या इकडे आवरत आहे.
हाय जायचंय शिवराईला.
राणाचे पप्पा बसले रेडी होऊन. इकडे आमच्या ताई पण आलेल्या आहे, बघ, मस्त छान दिसत आहे.
मम्मी, हाय कर तू.
आणि आज आम्ही बघा सगळे तिघी पण येल्लो येल्लो झालेलो आहोत.
अरे, तुम्ही सगळे
हे बघा, इकडे आकू पण रेडी आहे.
काय कमी राहणारच नाही.
आणि घरात आवाज गोंधळ सगळं असल्यावर भरपूर राहतं. आणि आम्ही इकडे आमचं सामान पण रेडी करून घेतलं आहे. याच्यामध्ये टिफिन वगैरे. सकाळीच उठून स्वयंपाक पण रेडी करून घेतला आणि सगळं आमचं आवरून झालेलं आहे. फक्त आता आम्हाला बाहेर निघायचं आहे जायला.
हाय गाईज, तुमच्या आमच्या स्वागत आहे.
आरू तर एकदम क्यूट तयार झाली. आरू, इकडे बघ पिल्ला, सोना बघ.
आज आम्ही काय छोटा ब्लॉग निघालेलो.
आता काहीच वेळात आम्हाला निघायचं आहे जायला.
आम्हाला निघायचंय शिवराईला.
इथं सगळेच ब्लॉगर झालेले आहे आमच्या घरात.
जायचं.
हे बघा, याचा पण ब्लॉग बनवणं सुरू आहे, हिचा पण ब्लॉग बनवणं सुरू आहे.
तसंच आता आम्ही भोलेनाथच्या मंदिराला जाईल. आणि हे देखो, हाय बोला.
ऑल फॅमिली ब्लॉगर झालेली आहे सध्या.
ब्लॉगर, ब्लॉगर.
आवाज इतका आहे ना. आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. पुढचा ब्लॉग बघायला तुम्हाला मिळेलच. चला, कंटिन्यू करा. हाय कर आरू.
हाय कर आरू. हाय.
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 आरू, हाय कर.
आरू, हाय कर. हाय हाय हाय. तोंडालाच लागलं.
हाय कर पिल्ला. हाय. चला, आपल्याला जायचं. हाय भूर, कुठं जायचं आपल्याला? भूर, चला चला चला. चलो गाईज, आम्ही झालो रेडी. आमची घेतली बास्केट. आता आम्ही निघालोय, जरा गाडीपर्यंत जातो पटकन. ए चला लवकर लवकर.
आता आम्ही सगळेजण निघालेलो आहे.
छान येत आहे ना पण क्लिअर क्लिअर येत आहे ना? ए चल राणा, लवकर जायचंय आपल्याला. मी काही हसताना घेऊ.
ए पप्पा, जाईन बरं का इथं?
ए आरू, चल ग.
टायर फुटलं वाटतं पप्पा, हे बघ ना.
हे इथं हात घे. सरक राणा, पाच मिनिटं तू हात
कसं? ए चल, बसून घे. चल आरू. आरूला कुठे बसायचंय?
मम्मी, पुढं बस ग तू, पुढं बस.
नाही नाही, बाबा बस.
हे कुठे ठेवायचं आता?
आता तुम्हाला दाखवतो बाय.
हे पुढचं आहे बरं का बेटा, इकडून या. आकू, आकू,
काय कर.
चलो. चांगले आले, क्लिअर. हाय गाईज, आता आम्ही पोहोचलोय लासूर मध्ये. सगळेजण जरा भजे वडे वगैरे घ्यायला उतरलेले आहे.
मी पाहून हे.
कुठं आहे ग तू? मग ताईनी पापड भाजून घेतले होते, तर आम्ही थोडेसे गाडीमध्ये पापड खात बसलेलो.
आम्ही आज नाश्ते वगैरे काहीच केले नव्हते, तर भुका पण आम्हाला लागले.
नंतर इकडे आत्या हे मामाजी भजे वडे वगैरे घेऊन आले होते, वडापाव आणले होते आणि त्याच्यासोबत तिकडे लासूरच्या साईडने मस्त अशी लाल मिरच्याची चटणी बनवली राहते ते आणलेली होती.
तेजू दाखव तुझं.
मग आम्ही जाता जाताच तिकडे छान अशी एन्जॉय खात केली, खात खातच आम्ही गेलेलो.
आकू तुझा पाव कुठे गेला?
हे बघा आखून म्हटलं की काय कर जा, सगळ्यांनी मस्त वडे भजे एन्जॉय केले आणि नंतर निघालो आम्ही रस्त्याने. मध्येच लागलंय रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशन नाही जे फाटक राहतं ना, तर मग तिकडे रेल्वेला जायचं होतं. तर मग तिकडे ट्रॅफिक थोडं जास्त जाम झालेलं होतं, तर आम्ही रेल्वेला जाईपर्यंत मस्त वाट बघितली. नंतर तेव्हापर्यंत भजे वडे आपले एन्जॉय केले आणि रेल्वे गेल्याच्या नंतर आम्ही आमच्या पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलोय. चला पुढं कंटिन्यू करा. मी पण ठरवलं होतं वाटते की आज मला थोडं जास्त स्लो चालायचं आहे, मला काही पटापट जायचं नाही आहे, ते त्यांना वाट बघायला बस व्हायचं आहे, म्हणून ती एकदमच स्लो चालायला लागली. मी जरा व्हिडिओ तरी माझा थोडा फास्ट केला. इकडे ट्रेन निघून गेली आणि नंतर आम्ही पण आमच्या रस्त्याने लागलोय.
खोल दोन मिनिट भाऊला वडा देऊ दे. का
त्या वाटेतच आम्हाला लासूर हे गाव लागतं. लासूरची जी देवी आहे दाक्षायणी देवी, दक्ष राजाचं जे राज्य होतं तिकडेच मग आम्ही गेलेलो.
बघा इकडे दिसते.
आणि मग मंदिर लागतंय, तर मग जाताना आम्ही नेहमीच मंदिरात दर्शन वगैरे घेतो, त्याच्यानंतरच आमचा पुढचा प्रवास राहतो जो शिवराईला जायचा राहतो.
तू खा ना.
पण मग आम्ही इकडे मंदिरात गेलोय. चला पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवतोच मी काय केलंय काय नाही. चला कंटिन्यू करत राहा तुम्ही आमच्यासोबत. फुल फॅमिली एन्जॉयमेंट झाली आमची, सगळी फॅमिली एकत्र असली ना की मस्त मज्जा खायची, राहायची, हिंडायची, फिरायची, एक नंबर मज्जा येते.
अक्षयचं काय चाललंय? आईला म्हणा पाणी झालं सगळं जाऊ दे, सुकून जाईल.
आम्ही फुल एन्जॉय करत राहतो, कधीच असं नाही की आमची एन्जॉयमेंट झालेली नाही. आणि बाहेर खायचं म्हटलं चटरपटर तर खूप एक्साइटमेंट राहते.
हे मी ट्रेनचं पण घेतलं.
आणि नंतर इकडे ट्रेन गेल्याच्या नंतर थोडी ट्रॅफिक होती, ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, तरी पण थोडी कमी दाखवते मी, तर यापूर्वी थोडी जास्तच ट्रॅफिक होती. नंतर हे बघा, ही आहे लासूरची नदी आहे. याच्या मागच्या वर्षी जेव्हा आम्ही गेलो होतो ना तेव्हा इकडे खूप असं पाणी हे जे साईडचं किनार दिसते त्याच्यावरून इकडे साईडला वाहत होतं. आम्ही मागच्या वेळेस गाडीनं आमची त्या पाण्याच्या खालूनच घेऊन गेलो होतो, म्हणजे पाण्यावरूनच चालवत चालवत घेऊन गेलो होतो. आणि बैल पोळा असल्यामुळं बैलाला इतकं छान रंगवलेलं होतं ना, ते मला जाताना गावाच्या साईडनी जायला बघायला मिळालं.
पिवळं चटक पाणी आलं पण हे.
आणि इकडे सिटीमध्ये काही बैल पोळ्याचा मी एक पण बैल काही बघितला नाही. नंतर पोहोचलोय आता आम्ही ना लासूरला. बघा जस्ट उतरलोच, इकडे मस्त अशी दुकानं भरपूर आहे, ओटीचं वगैरे सामान मिळतंय देवीसाठी. मग आत्या तेच काही ते तरी खरेदी करायला लागल्या, वटीचं सामान, पूजेचं नारळ, फुलं वगैरे, आरतीचं ताट.
आतमधल्या बाईकडून ना, आतमध्ये बाई राहते ना. याची स्टोरी काय आहे मला नाही माहिती, थोडीफारच माहिती आहे.
की नाही का म्हणे, तर लासूरची जी देवी होती ना, ते देवीनी ती देवी
काय घेताय हो? झालं घेतलं?
आई इथे बघ.
पप्पा
चौकडे एकच भाव असतो.
इकडे यांचं सगळ्यांचं भावटाव करणं सुरू होतं. आपलंच नाही तर सगळ्या धुंद्याचंच तेच राहतं. कुठेही गेले तर आपण थोडंसं भाव करतोय कमी जास्त, काय देता काय नाही. आधी त्यांनी रेट वगैरे विचारून घेतली, कुठं कमी मिळतं की कुठे जास्त मिळतं, त्याच्यानंतरच आपण आपलं घेत राहतो.
इकडे आम्हाला आरतीचं सामान घ्यायचं आहे. थोडंसं बहेस सुरू आहे रेट कमी जास्त करणं.
पप्पाला चौका.
ओ पेढा घ्या ना, पण पेढा मस्त राहतो इथला. इथं जेव्हाही आम्ही येतो ना पेढा खूप छान राहतो, टेस्टी. यांना म्हटलं थोडा पेढा तरी घ्या, घ्या ना पेढा इथून. हा कुंतलगिरीची आहे का ताई?
पप्पा तिकडे चला दोन मिनिटं.
अगं ते नारळ कोवळे होते आईला तिथं.
काय कुंतलगिरीचं पुढं असेल, पुढून घ्या ना, नाही तर
वा, सगळेच घ्या, फुलं घ्या.
हार वगैरे. शेवटी आत्याला हे एक दुकान भेटलं, आत्याला इथं भाव पटले आमच्या.
आहे
आत्याला इथं भाव पटले. चला आम्ही पुढे जातोय.
स्नेहा म्हणून मी त्यांच्या घ्यायच्या टायमाला थांबतच नाही, कारण की त्यांना एका लोक होती एवढ्या भारी ॲटिट्यूड मध्ये ती जी होती ना.
आ ताई इथली स्टोरी काय आहे ती सांगा ना, काय मंदिर बनलंय ते?
ए हा, हे दक्षायणी देवीचं गाव आहे.
हा
समजा दक्ष राजाचं गाव असल्यामुळे दक्ष राजा जो होता तर त्याची मुलगी, त्याला दक्षायणी देवन देवी पण म्हटलं जातं आणि त्यालाच आपण सती म्हटलं जातं.
हा हा हा
तर ती सती का गेली? पूर्वीचे का एका होम हवन चालू असताना तिच्या नवऱ्याचा अपमान म्हणजे कोणाचा, शंकराचा अपमान झाल्यामुळे तिने भरकुंडामध्ये पूर्ण सगळ्यांच्या समोर सती गेली होती ती, की माझ्या नवऱ्याचा का अपमान झाला म्हणून, त्याच्यामुळे म्हणून त्याच्यामुळे तिला दक्षायणी देवी किंवा सती पण म्हटलं जातं.
हा अच्छा. आणि इथं जे सती गेली त्याचं हवनकुंड पण आहे ना?
हो आहे ना.
चला तुम्हाला हवनकुंड पण दाखवते. ताईला माहिती माहिती होती, ताईने मस्त सांगितली छान, मला इतकं काही माहिती नव्हतं.
नाही नाही, दाक्षायणी देवी म्हटल्याच्या नंतर दक्ष राजाचं जे गाव होतं ना, तर दक्षामुळंच ही दक्षायणी देवी म्हणून ओळखले जाते.
हम्म.
तिला तर आपण ती सती गेल्यामुळं तिला सती हे केलं जातं असं.
चला आम्ही निघतोय पुढं, आत्या येते मागून सगळेजण.
मी खेळणे काहीच घेऊन जाणार नाही. मी आता इतकं महागाचं घेऊन आलेलो आहे तुम्हाला, त्याची काही हद्द आहे.
चल ग.
ठीक आहे ना? हे कितीचं आहे माहिती आहे का? पुरा दुकानाचे खेळणे.
चला तुम्हाला इथलं मंदिर पण दाखवते. खूप मस्त मंदिर आहे छान,
हा, एवढा महागाचं घेऊन ये.
इतकं मोठं इथं छान असं मंदिर आहे. हे पण इकडलं मंदिर आहे आणि इथं गाडीची राईड पण आहे.
बघू शकते इथं गाडी.
खूप मोठं असं छान मंदिर आहे हे बघा.
खूप असं मस्त आहे.
माझ्या नवऱ्याचा अपमान झाल्यामुळं मग ती सती गेली.
आणि इकडे गाडीची राईड पण आहे, फोटोकॉपी पण काढून मिळते.
अरे चाल ना तू. नारळ फोडून घे राहणार आपण ते.
आधी नारळ फोडायचं आहे का?
नारळ
चप्पल काढून घ्या आधी, चप्पल काढ. चल
थोडस पाणी शिकाड आणि पाणी पिऊन घ्या.
नाही डुकराबाई, आरू आरू निघाली मंदिरात जायला. चल राणा इकडे नारळ फोडतोय.
पाणी पाणी पिऊन घे ग.
घे राणा, जोरात मार एक फटक्यात, एका झटक्यात. वा, पाणी पिऊन घे, पाणी पिऊन घे. अरे पाणी पिणं दे. अरे पाणी पूर्ण सांडून जाईल, जोरात नको मारू आता, हळू. हा पाणी पी. अरे वर कर ना.
अरे रानाचं रानाचं काही पाणी नाही का गेलं.
हे बघ हे.
थांब थांब. मी फोडतो पूर्ण.
पाणी पी आधी ते सब. वास पण इतका घाण आहे ना.
चला तर मग इथं आमचा नारळ वगैरे फोडायचा कार्यक्रम आटपून गेलाय, कारण आतमध्ये नारळ फोडायला परमिशन नसते आणि तिकडे घाण वगैरे होती, त्याच्यापुढे आतमध्ये कोणीच नारळ फोडत नाही. इकडे मंदिरामध्ये इकडे नारळ फोडायची व्यवस्था केलेली आहे. हे बघा इथं श्री फळ क्षेत्र म्हणून सगळेजण तिथंच नारळ फोडतात आतमध्ये जायच्या आधी, आणि नंतर प्रसाद घेऊन आतमध्ये एंट्री करतात. मग चला आता आम्हाला आतमध्ये पूजा वगैरे करायची आहे, त्याच्यासाठीच आता आम्ही आतमध्ये निघालोय मंदिराकडे. तुम्हाला दाखवतेच मी आतमध्ये मंदिर कसं आहे, ज्यांनी बघितलं नसेल ते दर्शन करून घ्या इथूनच.
आता चाललोय आम्ही वरती मंदिरात दर्शनासाठी. चल ग, चल रे, हळू चल जरा.
मी प्रार्थना करते.
खूप मोठे असे इथं लांबलचक पायऱ्या आहे. कॅमेरा चांगला असला ना. आता आम्ही थोडं दर्शन वगैरे घेतो.
घे ना, पकड ना.
हा हे सती काय सती गेलेला कुंड, सतीचा हवन कुंड. चल काकू.
माफ कर
चला तर मग आम्ही आलो आहे इकडे देवीच्या दर्शनासाठी. इकडे मस्त दर्शन वगैरे करून घेतले. इथेच देवीचा हवन कुंड पण आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे, अं, राख वगैरे जी राहते ना ती राहते कंटिन्यू, त्याच्याच आपण हं, लावायसाठी वगैरे घेऊ शकतो.
काकू इकडून लांबून घे.
आणि ही आहे देवीची मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. इकडे आमची पूजा वगैरे झाली, कुंकू हळद वगैरे देवीला वाहून घेतलं आणि नंतर प्रदक्षिणा मारायची होती देवीला, ती पण मारून घेतली. त्याच्याच पाठीमागं अपोजिट साईडला ना एक शिक्का चिटकवायचा राहता. म्हणतात की पूर्वीचे लोक ज्यांचा पण शिक्का तिथे चिटकते समजा हे, पैसा, त्यांची मनोकामना पूर्ण होती. नंतर आम्ही तसंच काही तिकडे ट्राय केला, पण माझं तर काही चिटकलं नाही, म्हणजे माझंच काही कोणाचंच तिकडे काही चिटकलं नाही.
घे तू पाया पडून घे आकू, घे तू दर्शन करून घे आधी.
मग आकूनी ताईनी पण इकडे पूजा वगैरे करून घेतली. नंतर आम्ही निघालो पुन्हा, आम्हाला पुढं पण जायचं होतं, तिकडे पण उशीर होणार होता, तिकडे आम्हाला पूजा वगैरे करायची होती.
हे बघा अक्कू काय करते इथं आहे, म्हणजे देवीला असं शिक्का चिटकवायचा आणि आपलं जे काही असलं ना इच्छा हे इथं मागायची राहते.
हातावर रब करायचा आणि मग लावायचा.
हा बरोबर.
जर आपली इच्छा पूर्ण व्हायची असली की इथं हे असं चिटकला जातो शिक्का.
तर आता मी इथं
हे बघा
नाही इच्छा होणार.
उजव्या हाताने कर नाही मावशी.
उजव्या हाताने करणं ग बाई, बघ ट्राय.
अगं ते संदीप बाप्पाकडून बरोबर झालं होतं.
हो तुम्ही काही मागितली विश, यांची विश बरोबर पूर्ण झाली.
संदीप पप्पांनी बरोबर ट्रिक लावली.
यांनी काय मागितली, यांचा शिक्का चिटकला. हा माझा नाही चिटकला, धरा हे घ्या. म्हणजे मी केलाच नाही आणखी ट्राय. चला हे पण माझा ट्राय करते
मला माहिती आहे
तसं नका भांडणं करू, व्यवस्थित चिपकवा.
काय होतं. दाखव ग कोणाकडे आहे शिक्का,
चला आता मी दोन मिनिटं थांब.
हळद कुंकू दिलं होतं ना, नाही तिकडं पुढं लावलं ना आम्ही हळद.
दाखवा मी टाकते.
ए मला चिपकू द्या ना.
दाखवा हळद हळद हळद.
बस पूर्वी कपड्यांना लावू नका कुंकू ते.
मला दे. अरे थांब ना
असं नाही ग, दाखव एक मिनिट नॉर्मली. तेजू एक मिनिट दाखव ना.
दोन मिनिटं. चिटका लागतो मला.
दे ग तिच्याकडं.
तेजू ट्राय करते, तेजूच होऊ दे.
तेजूकडून नाही बस.
ये प्रसाद चालवला का ग?
हो मी दिलं तिकडे. दाखव तेजू बेटा एक मिनिट एक मिनिट हा.
दे तेजू.
यार असं नाही होणार.
आता मी ना इतकं ट्राय करते, माझी फक्त एकच विश आहे जी देवी मातानी पूर्ण करावी.
मी नाही केली का ते? अरे बाबा आता चालू.
अगं मग ते कोणातच नाही लागत, त्याची ट्रिक राहते लव रफ करायची.
लागलं का ग?
प्लीज यार देवी प्लीज. नाही आहे, नाही होत. नाही
म्हणून बंद केलं.
अगं म्हणजे थांब, सटकते नाही.
थांब थांब थांब, एकदा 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 ट्राय करते मी.
नाही होत मम्मी.
तुमचं कसं काय चिटकलं हो, माझं कसं काही नाही चिटकत आहे.
ते सांगते तुला.
अरे थांब ना बाळा, थांब ना एक मिनिट, नको थांब ना करत बसू. हे इथं आहे ना रे ते. हे यार आमची काही विशच पूर्ण व्हायची नसन.
इकडे आमचा प्रसाद वगैरे घेऊन झालाय. नारळ फोडलेलं होतं, राणाचे पप्पा काढत बसले होते नारळ. त्यांना म्हटलं मला प्रसाद तरी द्या थोडासा. मग मी प्रसाद घेतला नारळाचा आणि इकडे खाऊन घेतलाय, कारण मग आम्हाला पुढे जायचं होतं. ते म्हटले चला चला आता इथून लवकर जायचं आहे, कारण आम्हाला पुढे जायचं होतं. चला तर मग जातोय आता, चला म्हटले तर
चल ना,
चला आता आम्हाला जायचंय शिवराईला. येता येता आम्हाला वाटेतच गाव पडतं हे लासूर.
चल घे, चल पैसे. ए ते प्रसाद घे चल.
मग तिथं देवदर्शन घेतलं आम्ही. मला दे ग अक्कोली प्रसाद घेऊन आणखीन एक ना. ही जी रेवडी आहे ना प्रसादाची, ती मला खूप आवडते, खूप जास्त प्रमाणात आवडते.
मग
चल बाई चल, नाही होणार आजच्या दिवस, <laughs> या जन्मात तर नाही होणार, पुढच्या जन्मात काय माहिती आपल्या इच्छा पूर्ण होतात की नाही. तर चल आता आरू.
सू केली, सू केली ना.
नदी बघा इथून पण किती मस्त दिसत आहे नदीचं पाणी. ए चला वेळ होतोय, पाऊस येतोय. चला आरू.
नाही ना, सू केली.
चुचू केली.
आम्ही सगळे जात आहो आता.
या- यांची इथे स्टोरी चालत आहे. स्टोरी चालता चालता पुढे.
मी आरती वगैरे केली आणि ताट इथून घेतलेलं होतं. नेमकं ताटाच इथं विसरून गेलोय. आता चालले मी ताट आणायला. नारळ प्रसाद तर घेतला पण ताटच आमचं राहून गेलंय. आणायचंय ताट. नारळ प्रसाद घेतला, पूजा वगैरे केली, नारळ घेऊन रिटर्न गेले, पण ताटच इथं विसरून गेले, जे ताट वापस द्यायचं होतं आम्हाला. आणि त्यांना ताट पण वापस द्यायचंय. चला पटापट पटापट लवकर लवकर जाते, कारण आम्हाला पुढं पण जायचंय थोडं. इतक्या साऱ्या पायऱ्या आहे. मंदिर खरंच खूप मस्त आहे, छान आहे. विसरली काय मी रस्ता यायला, आता मला राऊंड मारून जावं लागेल. चल, हे ताट राहिलं होतं, ताट घेतलं. आता मी जाते खाली. आकू माझी वाट बघत बसलेली. चला इकडून जाते आता, इकडून ट्राय करते मी. येताना तिकडून आले होते, जाताना इकडून जाते. इथून पुढे आम्हाला शिवराईला पण जायचं आहे, तिथे देवदर्शन घ्यायचं आहे. आमचं गाव आहे इथे.
आता निघालोय आम्ही पुढच्या प्रवासाला आणि राणाच्या पप्पांनी स्टेअरिंग देऊन दिलं राणाच्या हाती, कारण त्यांचं म्हणणं होतं की मला पण दे, मला पण दे. बघू आता काय करतो, कसं चालवतोय तो तर.
हाय गाईज, हे बघा, हे आहे आमचं गाव. आता आम्ही एंट्री होत आहे, हे आहे प्रवेशद्वार आमच्या गावाचं. आलंय आमचं गाव.
काय गाव लागलाय का
लागलं लागलं.
हे आमचं गाव आहे. असं गाडी चालवत आहे.
पण ते आता इथं टर्निंगच्या वेळेस
खूप अशी मस्त गाडी चालवतो राणा.
चला आता पोहोचलोय आम्ही आमच्या गावामध्ये. तुम्हाला दाखवते आमचं गाव कसं आहे तर.
आता आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या गावात.
तेजू खाली
आहे ना सगळं. हे बघू शकता हे बघू शकता हे आमचं आधीचं घर आहे. हे होतं बाबा, हे होतं बाप्पा, हे होतं घर आधीच.
चला. हाय गाईज, हे आहे आमचं गाव शिवराई. शिवराईला आम्ही आलेलो आहोत. हे बघा इकडे मस्त असं गाव आहे, इकडे जागा वगैरे आहे. आणि ही आहे आमची जागा, म्हणजे पन्नास वर्ष झाले इकडे त्यांना तरी सोडून. यांच्या मा माझे सासरे जे आहे ना, त्यांच्या आजोबांची म्हणजे समाधी आहे इथं. मग आम्ही द दर्शनासाठी नेहमी इकडे येत राहतो. हे बघा इकडे यांची समाधी पण बांधलेली आहे. पण आम्ही इकडे असं सारखं काही येत नाही, राहायचा प्रश्न येत नाही, त्याच्यामुळं ना इकडे असं जंगल झालेलं नाही. तर इथून इतकी सगळी जागा ही आमची आहे. काही वर्षांनी इकडे पण थोडं बांधकाम आमचं होऊन जाईल. मस्त एखादं घर वगैरे आलं कधी की राहता येतं, बसता उठ उठायला जागा होऊन जाईल. हे बघा मुलं गेले इकडे.
आता राणाचे पप्पा थोडेसे साफसफाई करत आहे इकडे, कारण आम्ही वर्षातून दोन वर्षातून एखाद्या वेळेस येत राहतो. म्हटलं बरेच दिवस झाले इकडे आलो नव्हतो, तर मग देव दर्शन तरी करून घ्यावं यांचं, म्हणून इकडे आलो. चला ताई इकडे आरतीचं ताट घेऊन आल्या. चप्पल घातली का ग तू अक्षू?
पप्पा ते काय?
पाणी आणलं का बॉटल भरून तांबे
आत्या पण कामाला लागले आमच्या. हे बघा जंगल.
मी ते समाधीवर पाणी वगैरे टाकून घेतलं, नारळ अगरबत्ती उदबत्ती लावून घेतली आणि तिकडे नारळ फोडून घेतले आणि नंतर एक एक करून सगळ्यांनी पाया वगैरे दर्शन पडल्या, दर्शन घेतलं आणि ताईनी पण इकडे पूजा करून घेतली. मग मी आरूला त्यांच्याकडे दिलं आणि नंतर मी पण पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर निघालो पुढं दर्शनासाठी. बाबा याताडचं पण तिकडे एक छोटंसं असं मंदिर केलेलं आहे, तिकडे गेलो आणि नंतर गावाला जरा म्हटलं फेरफटका तरी मारा. यांच्या आधीचे पूर्वज होते, जे आजूबाजूला राहणारे शेजारी होते, त्यांना पण आम्ही भेटत राहतो. साईडला गाव, बाकी सगळं खूप मस्त आहे.
अरे इथं कुठं पाणी आहे?
ऊन पण फार तापत आहे, एकदम गरम होत आहे असं वातावरण, उष्ण वातावरण आहे इकडे गावाकडे. सिटीत पण तसं आहे म्हणा, पण हवा थंड आहे, हवा थंड सुरू आहे मस्त.
खूपच उष्ण आहे बाई, आपल्याकडे काही इतकं उष्ण नाही.
इकडे बसलो होतो आम्ही थोडंसं.
घेऊ का मी? तुला खाली सोडून काय करू? खाली सोडायचं बरं, मी तू खाली नको पडू.
हे सगळेजण
बरं बस तिथं.
बस आरू खाली, मस्त थंड.
इकडे येऊन पण आम्ही सगळ्यांनी एक एक करून दर्शन घेऊन घेतलं. आरूला पण इकडे पाया वगैरे पडून घेतल्या सगळ्यांनी. नंतर कुंकू हळद वगैरे व्हायला इथं पण इथं पण आमची पूजा वगैरे कंप्लीट झाली, म्हणजे गावातलं सगळं. नंतर म्हटलं चला आता पुढं गावात जरा फेरफटका मारावा. एका मग काकूकडे गेलो आणि काकूकडे आम्ही चहा वगैरे घेतला, त्यांनी आम्हाला चहा वगैरे केला. मामाजीला हे जुन्या बाया गावातल्या जे काही ओळखीच्या होत्या ते भेटल्या. नंतर ते गप्पा वगैरे मारत बसले थोडंसं आणि बिचारीला इतक्या दिवसांनी बघून तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, म्हणजे तिला रडायला येत होतं. बरेच दिवसांनी कोणीतरी भेटलं म्हणून मग आम्ही इथं नंतर बसून थोडासा चहा वगैरे घेतला.
हो, हे आहे आमचं छोटंसं गाव. गावात आलं की ना खरं खूप मस्त वाटतं.
त्या लावशील तेव्हा सुकन ते असं गुंड्या खोलून ठेवशील तर कसं काय सुकन ते?
झाडं पण बघा अवती भोवती इतके मोठमोठाले मस्त छान झाडं आहे ना, असं थंडगार वातावरण आहे, रमणीय, लय मस्त असं भारी वाटतं मला.
ए यांचा तांब्या
गाव ना खूप आवडतं. पण आमची आता इथं जागा आहे ना, काही दिवसांनी आम्ही इथं मस्त एक दोन रूमा काढू, म्हणजे कधी मधी येता येतं राहता येतं.
जे पाणी आणलं ते
अवतीभोवती बघा किती मस्त हिरवगार थंड असं राहावंच वाटतं, जावंच वाटत नाही या गावात. मस्त आहे गाव. आणि इकडे निंबाचे तर झाडं बघा किती मोठमोठाले आहे, मस्त छान असे.
लिंबाचे झाड,
पाठीमागं पण सगळं मस्त. आता आम्ही या मावशीकडे आलो, चहा घ्यायचा आहे आम्हाला जरा.
खूप असे मस्त झाड आहे. इथं थंडगार वातावरण आहे, खूप असं मस्त हवा येते.
या अजून याला
बघू शकता थंडगार वातावरण आमच्याकडे असतं.
घ्यायचं का?
खूप असे अवतीभवती झाड आहे.
हवा तर इतकी भारी सुरू आहे ना, घेतच राहाव. खूप मस्त हवा आहे अशी गार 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 गार. आणि
सासू काय
आम्ही आलोच होतो गावात, मस्त म्हटलं गावाला फेरफटका तरी माराव जरा. हे आमचं गाव आहे, फिरलोच नाही आम्ही, जसं आलो तसं तिथच्या तिथूनच जात राहतो नेहमी. मग आज गावाकडे म्हटलं जरा नदी किती बघून घ्या. मुलांचं चाललं होतं नदी पाहायचं. हे बघा जुन्या टाईपचे जे घर आहे ते वसान पडलेलं आहे सध्या, हो की नाही ग?
हे खूप इतकं जुनं गाव आहे ना. हो
जुन्या जुन्या पद्धतीचे घर किती मस्त होते.
हो
आपण तेव्हा मोबाईल नव्हता, यांच्याकडे होता.
आपल्या सिटीत असं काही मोकळं वातावरण नाही पण
ते किल्ली कोंडा म्हणत नाही का असं लावायचा, तशा टाईपचे घर आणखीनही आहे इकडे.
हा हवा किती आहे मम्मी इकडं बघ,
हवा काय मस्त वाटते कस नाही.
हम्म
आपण किती क्लिअर निघतोय.
हम्म.
नाही मम्मी, आपले एक फोटो घे
हा मस्त येतो. आणि हवा पण इतकी मस्त गारगार सुरू आहे.
ते आपल्या सगळ्यांच्या साड्याचा कलर सेम आलाच नाही.
हो मी आज तुमची साडी पाहिलीच नव्हती. मग अक्षु मी खाली उतरले म्हणजे तुझी येल्लो, मग आई पण दिसली येल्लो.
अगं नाहीच नाही, हलक्या साड्यांना लवकर वाळत्या बिन आणि कसं आपल्या लाईट वेट आहे ना, गरम तर.
मग मग हा मी पण आम्ही शिल्पाकडे गेलो होतो ना, झाडं म्हणजे प्रत्येक घरापुढं झाड आहे इकडे, असं थंडगार वातावरण. जे ज्यांचं घर म्हटलं ना खूप मोठमोठाले झाड आहे. आणि मंदिर पण, अरे फुलांचे झाडं बघा ना किती सुंदर दिसतात घरापुढं, उलट मस्त छान आहे.
तिथं आता घर स्टार्ट होतंय म्हणजे असं.
हे आहे आमच्या गावचं मंदिर, जिकडे खूप मोठी यात्रा भरलेली राहते.
तेजू जाऊ नको बायकांना प्रवेश राहत बरं का बेटा.
हे बघा तेजू इकडे बसली, चल ग. हे आहे मंदिर आमच्या गावचं, किती छान आहे ना वातावरण, इतकं मस्त आहे, रमणीय वातावरण, आलं की खूप भारी वाटतं.
बघू शकता तुम्ही, खूप असं मस्त इथं शेत पण आहे.
आपण फक्त तिथपर्यंत जाऊ, साईडलाच मडा पण आहे असं मस्त खूप छान.
अँड इथं बघ मला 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 ते बघू शकता, हे मंदिर मध्ये आपण जात आहोत दर्शन करायला.
आणि इकडे मंदिर आहे, हो मडा म्हणतात.
तर मला दर्शन खूपच आवडतं.
तोंड धु, डबल वे नाही घाल.
मी धुतला, मी कुठे धुतलं ते नाही का ते बाईच्या पाठीमागं सू केलेलं, तर मी एकदम तोंड कसं तरी वाटत.
हो ना, नाही पण तरी लालच झाला.
मम्मी हे बघ मम्मी,
वा भाई किती सुंदर मंदिर आहे ना,
हा जास्वंदाचं धुते राहू दे, तुला लागत का?
मंदिर इतकं छान आहे.
कासवाच्या पुढे जाऊ नये.
हा हे इकडं अरे महिलांनी कासवाच्या पुढे जाऊन इकडं तू पण महिला असेल हो इकडं मग लोक गावातले लोक बोलतील बरं का कासवाच्या अगं महिलांनी कासवाच्या पुढे जाऊन बाल वीरभद्र मंदिर आहे ना, म्हणून महिलांना प्रवेश नाही तिकडं.
हे बघा इकडे लेडीजनी जाऊ येत नाही या मंदिरात, लेडीजला एंट्री नाही, बट माणसं जाऊ शकतात. हे बघा कशाचं आहे,
महिलांनी प्रवेश नाही
वीरभद्र मंदिर आहे ना,
वीर श्री वीरभद्रांच्या भद्रांचं मंदिर आहे, शिवराईचं देवस्थान आहे, खूप मस्त आहे
हा मग बरोबर आहे त्यांचं म्हणणं महिलांना पुढे नाही. हा इकडे तुम्ही येऊ शकता, पण पुढे कशाला?
चल जाऊ दे.
मंदिर, इतकं छान आहे ना, इतकं थंडगार असं निवांत बसून वाटत.
मंदिर इतकं थंडगार मस्त.
हे चालले आले साईडला ते विहीर पण खूप मोठे आहे. हे बघा साईडला विहीर दिसते तुम्हाला,
आता ते विहीर खूप मोठी, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला
मस्त इकडे.
चला बस.
आरूला दिलं मी थोपटून तिच्या आजीकडे, कारण मला ना तिला घेऊन फिरणं होतच नाही, मग तिच्या पप्पाकडे आजीकडेच राहते, माझं मोकळे फिरते.
भाजी नाही का, ही भाजी, ही चटणी, अजून ते सुकी मच्छी.
देऊ का तुला पण एक मिनिट.
साईडलाच बसून आम्ही एखाद्या झाडाखाली मस्त जेवण वगैरे करून घेतलंय आणि नंतर मुलांना गाडीची राईड मारायची होती, ती पण त्यांची हौस आम्ही पूर्ण करून घेतली. राणाच्या पप्पाने त्यांना मस्त पुढं बसून त्यांनी एन्जॉय केला आणि नंतर गाडी वगैरे स्टार्ट वगैरे केली. चला.
कोणाचं काय असं होत आज आहे नाही
अरु व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ अरु.
अगं तिला सगळं कळतं.
फोन करायचा, फोन करते ना तर अशी करते, फोन काढायला बाई उभी राहिला अशी करते.
फोन काढू कर, व्हिडिओ काढ. दिसतंय का मम्मी? आम्ही
आम्ही
गाडीवरचा व्हिडिओ घेताना मी मोबाईल जरा व्हर्टिकल पकडला होता, त्याच्यामुळे ना व्हिडिओ थोडा शॉर्ट दिसतोय. एडिटिंग करताना थोडीशी प्रॉब्लेम वगैरे येते. मग मी जसं आहे तसं त्याला राहू दिला आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, कारण लेकराची हाऊस व्हायची होती आणि हाऊस करायची होती, म्हणून मग आम्ही इकडे असं एन्जॉय केला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा आमचं एन्जॉयमेंट.
आता मला काय करताय? आता मग काय? हा हा थांबा, आता
आम्ही जेवायला बसलो तेव्हा आरू झोपलेली होती. आरू नंतर थोड्या वेळाने उठली. अरे मस्त एक्सायटेड होती. आरूचा आम्ही इकडे फोटोशूट केला. जशी पोज दिली तसेच तिचे ओरिजिनल फोटो आले. खूप छान आणि सुंदर असे मस्त फोटो आले तिचे. नंतर निघालो आम्ही आमच्या घराच्या वाटेने. चला, गो टू होम. भरपूर आम्ही व्हिडिओ वगैरे काढले, फोटोशूट केले. स चांगला चान्स मिळाला म्हणून फोटो पण काढून घेतले आरूचे, आमचे, आम्ही तिघी पण सासू सुनानी. असं आमचा दिवस गेला, फुल एन्जॉयमेंट झाली. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.